हॅलो मित्रांनो, आत्ता आम्ही गावाकडे आलो होतो देवदेवाच्या तयारीसाठी, कारण काल आम्ही तुळजापूरला गेलो होतो. आज पण जायचं आहे देवांना. पण देवांना जाण्या अगोदर म्हटलं की पूजाच्या मम्मीला पुन्हा एकदा बघून यावं, कारण आजारी खूप होत्या. तर आता आम्ही इथं स्टेशनला आलो बघा, पण इथं घर लावलेलं दिसतंय. तर आता शेजारी चौकशी केली असता समजलं की त्या इकडं स्टेशनला गेलेत कुठंतरी. इथं स्टेशन आहे. तर पूजाच्या मम्मीसाठी बघा ह्या ह्या गोष्टी घेऊन आलो होतो मी. ॲपल आहेत, केळे आहे आणि गरमागरम जिलेबी पण काढून आणली होती मी. आणि त्यांच्यासाठी ती पाय दुखत होता तर त्यांच्यासाठी एक मूचा स्प्रे आणि एक झंडूबाम, म्हणजे ह्या बेसिक गोष्टी मी त्यांना द्यावं म्हटलं. त्या दिवशी काय अचानक गडबडीत आम्हाला लक्षात पण नाही काय घ्यावं आणि काय नाही त्यासाठी. तर चला आता आपण बघू. इथं तर नाही, त्या स्टेशनला बसल्यात वाटतं. पण मी काय म्हणतो, त्यांना चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, स्टेशनला कसं काय गेलं तुझ्या आई?
काय माहिती, आपण विचारू आता, चला.
चल, गाडी जाते ना, गाडीच घेऊन जाऊ, चल.
चला गाडीत घेऊन.
मित्रांनो, स्टेशनला आलोय, पण विषय असा आहे की इथलं स्टेशन ट्रान्सफर झालंय बघा त्या तिकडं पलीकडे. हे आम्हाला माहितीच नाहीये. तर आता अण्णा आले तर आपण अण्णाला विचारू.
हा, चल बरं. खाली उतरायचं.
अण्णा,
चल खाली उतरायचं.
बरं आहे का तुम्हाला?
बरं आहे की.
हे
सासूबाई बरी बसली असेल ठेसना.
हा, मग तेच विचारतोय, ती घर तर लावलंय.
मग इथं जेऊरला जाईल एखाद्या वारी.
आणि स्टेशन गाव बंद पडलं?
लय दिवस झालं ते चालू झालं.
होय. तिकडं का?
हम्म.
ते पॅसेंजरला बसले असतात का जायला?
तिथं बसली असेल.
बर बर बर. आणि काय किती वाजता असते पॅसेंजर?
ही काय आली.
आली वय?
ही काय फलाटला उभा आहे.
आईच्या गावात, मग चालली पण असेल बसून.
बघा की.
गाडी जाते का?
कोणची?
ही गाडी जाते तिथून?
नाही नाही, हिथनं जा असं.
गाडी नाही जात तिकडं?
हा.
ही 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 रोड ही
ती पुन्हा ही कोणी खाली उतरून यावं लागेल.
ही फलाटच आहे का हे?
हा, फलाट आहे.
हे पूजा, चल का. हा चल.
उडवलं की.
हा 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 चल. गाडीची चावी आहे का तिथं? घे तिला, तिला बाहेर तर काढ की. आईच्या गावात पॅसेंजर. अण्णा आलो माघार. हा घेतली पॅसेंजर. पॅसेंजर आली आणि बहुतेक तिची मम्मी जीवरला बिहूरला जाईल का की त्यासाठी बसली होती काय की. हे स्टेशन इथं होतं पहिलं, आता उचललंय स्टेशन तिकडं. आणि स्टेशनला बसली होती म्हणजे काय 100% ती जाणार बिणार काय की. का गाडी तर समोर आहे, तेव्हा समोर गाडी हाय हाय वाटतं, काय माहिती. थांब की. हा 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 हाय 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 हाय. थांब थांब थांब. हाय की सासूबाई. थांब, बसा बिसायचे नाही बसत, थांब, पळत जाऊन धरतो सासूला.
पळू नको तू, पळू नको की. अगं तो ड्रायव्हर म्हणायचं ह्यांना गाडी धरायची, आपल्यासाठी थांबवायचं नाही तर. बाटल्या गोळा करत बसल्या सासूबाई. हे बघा.
जवळ आले.
हा.
पूजा बी आले.
काय बाबा काम
काय करताय इकडं?
ए इथे बसली बसली ती आली ती
हा, बाटल्या गोळा करत बसला वय.
गाडी थांबली आता. नाही हो, बाटली नाही गोळा करते.
मग काय करताय?
आधी जमा करतो फक्त.
नाही नाही.
जेऊरला चालला होता काय?
हा, आता चालली बांगड्या.
तुम्ही जेऊरला चाललाय काय?
हा,
हा, ते बांगड्या भरा म्हणून.
ओळखलं का मला पूजा?
ते आली होय.
ओळखलं का?
हे लहान शिकवते तेव्हा ओळखत होती.
नाही नाही नाही.
तुम्ही जेऊरला चाललाय काय?
हा, जेवण नाही येऊ का मी?
कशाला चालले? तुला घ्यायला आलं ना साहेब.
हा,
उद्या गावाकडे. आता आम्ही चाललोय बारामतीला.
आता नाही जाते, उद्या जाते.
उद्या उद्या.
पहिले त्यांचं काय ऐकून घे.
हा, उद्या जाते.
आता जेऊरला माघारी कधी येणार आहे तुम्ही?
आता माघारी येऊ मग दुपारच्या गाडीने तिकडे.
दुपारच्या गाडीनं का?
हा हा,
कोण कोण, तुम्ही पण चाललाय का? बर बर बर.
ही गाडी थांबली आज. नाही थांबत नाही गाडी रोज, कधीच थांबत नाही,
कधीच थांबत नाही, आयुष्यात थांबत नाही.
होय,
थांबतच नाही गाडी.
हे पॅसेंजर आहे ना?
हा,
हा, तरी थांबत नाही.
नाही, हिला स्टॉपच नाही येत आणि थांबते.
आज
ही
इंद्रायणी काढली म्हणून थांबते.
थांबली, आज
ही इंद्रायणी आहे का?
ए बेटा, बस ना त्याच्यावर.
सोमवार आहे.
इंद्रायणी नाही, इंद्रायणी
मग
तिथं वर बस, वर बस ना बा.
सुपर आहे ते. हे डेमो आहे आपला, डेमो.
डेमो आहे का?
हा, पॅसेंजर आपला.
घरी नाही होय येणार तुम्ही?
हा, घरी येईन ना.
जाय ना घरी.
आता जायचं घरी आज.
जाऊ दे, मी जातो. जाय, जाय ना घरी,
थोडा वेळ बसलो असतो आणि गेलो असतो मग.
हा
जाय घरी.
जा मग घरी, कशाला येते बाई तू?
हा, माझ्यातले बांगड्या
जा मग जा.
हा,
भरू म्हटलं आता.
आजीले आजीले
बांगड्या का?
हा, बांगड्या भरून आज सोमवार आहे.
बांगड्या भरतोय.
बांगड्या बरोबर आहे.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
चला,
बर,
जाय, मी येतो दुपारून.
बरं आहे का आता तुम्हाला ते?
बरं आहे आता.
आहे ना?
ते रोज शकून शकून
शकून गोळ्या.
रातभर झोपणं होतं.
होय.
अण्णा बी आला माझ्या मागं.
अण्णा व्हिडिओ बघता का?
हम्म.
चला, पुन्हा आम्हाला पण जायचंय बारामतीला.
जा.
जा मग, त्यांना बी लांब जायचं आता, त्यांचा एसटीनेच प्रवास आहे का
हा, कोणा?
नाही नाही,
दुपारच्या पॅसेंजरने जातात?
नाही नाही, गाडी गाडी.
स्वतःची गाडी आहे ना.
ए मग विषय असं आहे का?
चार चाकी आहे. दोन काय.
चला चला.
ये पूजा बेटा. हो.
हा.
हा हा, चला. अ जाऊ का हो?
हा, दवाखान्यात जायचं.
मग येऊ का परत दिवशी? येईन मग जाऊ.
आ पोरीला बघ बंद करते.
हा.
परत दिवशी येतो मी तुमच्या घरी, 2 दिवस राहिले ते.
हा
2 दिवस राहते तेव्हा देव येते मग तुमच्या घरी 2 दिवस राहीन.
चालतंय, तुम्हाला समजलं ना?
अगं
हं.
हा चालतंय. ही पायाला लावायचा.
एवढं आणलं खायला असं जवाय बा तुम्ही, हे कशाला आता 100 रुपये देता हो?
मग तुला काय खायची गरज आहे?
नाही, मी मग नसलं तेव्हा मागतो तुम्हाला.
असू द्या, ती खावा व्यवस्थित आणि जायची गरज नसली नका जाऊ.
हा.
बांगड्या 30 रुपयाच्या भरायसाठी उगाच जाता जीवरला.
नाही, ते दवाखान्यात जातो मग मोहऱ्याच्या.
ठीक आहे, आणि ते संध्याकाळी झोपताना लावा मग.
गाडी आली, जाऊ द्या.
हा का?
नाही, ते आता गाडी उभं राहायची तिथं.
नाही नाही, ते दुसरी गाडी, दुसरी गाडी, दुसरी
अहो, ती गाडी इंद्रायणी जाईल.
चालले.
इंद्रायणी.
गाडी घेऊन ये जा मग.
आ
गाडी घेऊन ये जा मला परवा दिवशी. गाडी घेऊन ये जा परवा दिवशी.
परवा दिवशी, परवा दिवशी
गाडी घेऊन ये जा मला.
तुम्हाला पाठवतो को सागरला घ्यायला गाडीवर.
हा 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 येतो हा.
हा या बसून मग. जावा मग.
नाही तर
परवा दिवशी पाठवा मग.
हा हा,
ती गाडी उभं राहायची तिथं जीव जाऊन. मग हलायचं, मग हलायचं.
चालायची.
तवरच गडबड करायला लागले. जाऊ दे, चला आपल्याला पण जायचंय,
नाही, तिला जायचंय ओ, मागाशीच म्हणली मला जायचंय जेऊरला.
कुठं?
जायचंय या आम्हाला पण देवाला जायचंय.
कुठं?
शेगूरला जायचंय.
आता शिगोड राशन करमाळा.
शेगुडला जायचं, शेगुड करून करमाळा करा, राशन करायचं.
हा होय ग पूजा, तुझ्या आईला बहुतेक गडबड दिसते काय की दिसत होती काय की जीवरला जायची.
हम्म.
आता 30 रुपयाच्या बांगड्या कुठं भरायला डझनभर जाणार जीवरला पॅसेंजरने काहीतरीच.
हा.
त्या दिवशी मला वाटलं उठायला येत नाही म्हणजे जरा लई जास्त सिरियस दिसतात काय की, पण आता तुरु तुरु पळत होत्या सगळ्या फलाटवरती. म्हणलं चला आता सगळा खाऊ, त्या दिवशी कसं विसरलो होतो म्हणून म्हणलं आता खाऊ वगैरे घेऊन जावं. पैसे पण द्यायला लागलो होते काय, मी काढून आणले होते पैसे, पण त्या दिवशीचेच 500 रुपये खर्चले नाही त्यांनी. म्हणलं आहेत तर चला कशाला परत द्यायचे. तर हे बघा आता पॅसेंजर आली, चालली पॅसेंजर. नाही नाही, वर्ण गाडी आली आहे. आणि इथला सगळं काय पलटच झालाय मला, म्हणजे काय म्हणजे आपलं येणंच नाही कधी आता, इतक्या 10 वर्ष झालं. स्टेशन उचललं, पलीकडे स्टेशन गेल्या आणि त्या स्टेशनला जाऊन बसल्या होत्या. आता जाणार जेऊरला जाणार, ते बाटल्या वगैरे गोळा केल्या ते विकणार. त्यांच्याबरोबर ते तुम्हाला सांगितलं होतं ते सांभाळ्या पूजाला त्यांनी ते हेच व्यवसाय करतात. आपल्याकडून जेवढं होतं तेवढं करायचं, विषय संपला. आहे का नाही पिऊ? तर चला आता आम्हाला जायचं देवदेवाला, जातो आम्ही. पूजा.